सकल वीरशैव लिंगायत समाज उत्तर सोलापूर यांच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते, संयोजक श्रीकांत मार्तंडे, सुवर्णा झाडे, नगरसेविका ज्योतिताई बमगोंडे, राजू हौसेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्व उपस्थित लोकांमधून आपल्याला असं ठरवायचं आहे की आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला विचार काय आहे. सहविचार म्हणजे सगळ्यांनी मिळून ठरवायचा आहे की आपला विचार काय आहे, की आपण कुणाला मतदान करायचं किंवा आपण कोणाच्या पाठीशी उभं राहायचं. तर हा त्यामागचा हेतू आहे. तर मी स्वतः या बाबतीत केलेला विचार या ठिकाणी मी सांगतो की गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने माननीय पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने एक अतिशय उच्च स्थान जगामध्ये निर्माण केलेलं आहे. त्याचा सर्वांचा विचार करता आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो सोलापूर शहर आणि उत्तर सोलापूर याचा जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या अनुषंगाने आपण सर्व निर्णय घ्यायचे आहेत. भारतीय जनता पार्टी.
की राम सातपुते लोकसभा महायुतीचे उमेदवार होणारे खासदार होण्यापूर्वी ते माळशिरसचे आमदार होते. त्यांना भारतीय जनता पार्टीने लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. ज्यावेळेस लोकसभेची उमेदवारी जाहीर केली त्यावेळेस आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत त्यांची चर्चा झाली, बोलणं झालं आणि त्यानंतर काही लोकांमध्ये जो संवाद झाला, दादा आपल्या परवानगीनुसार मी आपण इथे मांडते, साहेब आणि राम सातपुते साहेब त्यावेळेस तिथे म्हणाले की आपला विजय तिथे निश्चितच आहे, कारण आपल्यासोबत विजयकुमारजी दादा आहेत. तर ज्यांच्यासोबत असे ज्येष्ठ, अनुभवी, कार्यक्षम आणि ज्यांना मानणारा, ज्यांना आपले ज्येष्ठ बंधू मानणारा वर्ग असे सन्माननीय श्री विजयकुमारजी दादा ज्यांच्या नावातच विजय आहे असे सोबत आहेत, त्यामुळे आपला विजय हा निश्चितच आहे असं त्या दिवशीच ठरलेलं आहे. आज आपण इथे बघतोय भरपूर ठिकाणी सोलापूर शहर उत्तरमध्ये दादा आपल्या मार्गदर्शनानुसार इथे भरपूर कामं आपण इथे केलेली आहेत. आणि ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. आज आपण भरपूर ठिकाणी इथे अनेकांनी मागण्या मांडलेल्या आहेत आणि त्या मागण्या पूर्णही होणार आहेत. दादांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये अनेक जे काही प्रकल्प असतील, ज्या काही गोष्टी असतील, विकास कार्य असतील, त्याप्रमाणे आपण सगळेजण आणि आपले खासदार साहेब त्या निश्चितच मार्गी लावतील. एक गोष्ट मला या ठिकाणी इथे सांगू इच्छिते, ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे ताई आता ज्याप्रमाणे म्हणाल्या की आम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहोत आणि सगळे काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील असतील, काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील, यावेळी मी एवढंच सांगू शकते की आपले कदाचित मतभेद असतील, मात्र मनभेद नाही आहेत आणि आपण देशासाठी एकत्र येथे आलेले आहोत. आपण आपल्या हिंदुत्वासाठी, आपण आपल्या समाजासाठी आज इथे एकत्र आलेले आहोत. एक काळ असा होता की साडेपाचशे वर्ष आपले प्रभू श्रीराम झोपडीमध्ये बंद होते. आपण हिंदू आहोत, आपला धर्म आहे, आपल्याला अस्मिता आहे, आपली श्रद्धा आहे. आपली श्रद्धा असलेले प्रभू श्रीराम, ज्या आपण आपल्या दिवसाची सुरुवात रामाने करतो आणि आपल्या जन्माचा शेवट देखील हे राम म्हणून होतो. या दरम्यान आपलं जीवन जे चालते ते सगळं प्रभू श्रीरामांमध्ये चालते. असे हे आपले प्रभू श्रीराम सुमारे साडेपाचशे वर्ष झोपडीमध्ये होते. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली अयोध्येमध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि आता परवा झालेली जी ना रामनवमी होती ती प्रथम रामनवमी अशी होती की आपल्या रामललाचा अभिषेक त्यांच्या मंदिरामध्ये झाला आणि आपण याची देहू याची डोळा हा सगळा अनुभवलेला आहे. त्यामुळे ही केवळ एक राजकीय लढाई आहे का, तर त्यासोबतच हो आहे, त्याही पेक्षा जास्त मी सांगेल की ही आपल्या धर्मासाठी लढाई आहे. आतापर्यंत आपण एका सांस्कृतिक पारतंत्र्यामध्ये जगत होतो. आज खऱ्या अर्थाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण सांस्कृतिकदृष्ट्या स्वतंत्र झालेले आहोत. मोदीजींनी सांगितलेलं आहे, काशी म-, अयोध्या तो बस झाकी है, बाकी पुढे काय, काशी मथुरा, अयोध्या तो बस झाकी है, काशी मथुरा आपल्या धर्माचं आहे.